जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सोनारपाड्याच्या मोठ्या सोनाने आपल्या शिष्यासाठी म्हणजेच बकासूरसाठी पुसेगाव हिंदकेसरी मैदानाआधी एक पत्र लिहिलं आहे. तर मित्रांनो, ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. अरे बक्या भाऊ, असा खचून जाऊ नको बघ. अरे 2-3 मैदानात हार काय झाली, तू खचून गेला वय. अरे लोकांचं काय घेऊन बसलाय तू? अरे लोकांचं कामच आहे ते. लोक चांगलं केले तरी नावं ठेवतात आणि वाईट केले तरी पण नावच ठेवतात, म्हणून त्यांच्याकडे तू लक्ष देऊ नको बघ. वाघा, तू जो इतिहास केला आहेस तो त्यांच्या अख्ख्या पिढीला सुद्धा करता येणार नाही बघ. म्हणून वाघा, असा खचून जाऊ नको. बक्या, तू आपले जुने दिवस आठव. याच पुसेगाव मैदानात आपण दोघांनी धुमाकूळ घातला होता. आपण दोघांनी मिळून या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात प्रथम क्रमांक केला होता. अरे तू सोन्याचा शिष्य आहेस हे विसरू नको बघ. अरे तुझा गुरु अजून सुद्धा लढला असता, अजून सुद्धा खूप मैदाने गाजवली असती, पण आता पाय साथ देत नाही. पण वाघा, मला माहीत आहे, मी जरी या पुसेगावच्या अड्ड्यात दिसलो नाही तरी माझा छोटा भाऊ मात्र सर्वांचेच मन जिंकणार. बक्या भाऊ, मग वाट कसली बघतोय? लाग तयारीला, दाखवून दे 27 डिसेंबरला. समजू दे लोकांना पण की माझा शिष्य असा खचणार नाही तर लढणार आहे. बक्या भाऊ, मला माहिती आहे बघ, जेव्हा तुझ्या अस्तित्वावर प्रश्न येतो तेव्हा तू करून दाखवतोस बघ. नक्कीच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात तू धुमाकूळ घालणार. बक्या भाऊ, तुला या सोन्याकडून पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, पत्र आवडले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.